त्यानंतर आपण पुढचा रिपोर्ट बघूयात. राज्यामधल्या अनेक जिल्ह्यांना सध्या मुसळधार पावसानं, अतिवृष्टीनं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे आणि या जिल्ह्यांमध्ये सध्या मदत कार्य देखील तितक्याच जोरात जोरात सुरू आहे. प्रशासन अहोरात्र यासाठी झटतंय, मात्र याच दरम्यान काही राजकीय पुढाऱ्यांकडून अधिकाऱ्यांना धारेवरती धरण्याचे प्रकार घडल्याचंही समोर येत आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या Jyoti Waghmare यांचा सुद्धा एक असाच व्हिडिओ समोर आलाय. मात्र यावेळेला सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी Jyoti Waghmare यांनाच खडे बोल सुनावलेत. नेमकं काय घडलंय बघूयात.
नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे.
Maharashtra तली अनेक गावं अजूनही महापुराच्या तडाख्यातून सावरलेली नाही. प्रशासन दिवसरात्र पूरग्रस्तांच्या मदतीसाठी राबतंय, तर राजकीय पक्षांकडूनही मदतीचा ओघ सुरू आहे. मात्र याच दरम्यान शिवसेनेच्या नेत्या Jyoti Waghmare यांना मात्र सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी चांगलंच झापलं. पण का, यासाठी हा व्हिडिओ पहा.
विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
हो.
तीन हजार लोक आहेत, पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं
जेवणा जेवणाचे किट्स तीन हजार, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो आणि बाकी एन जी ओला सांगतो हे करतो.
सर? ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या Shiv sena पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐकून ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी आलोय साहेब.
तर तुम्ही दोनशे किट तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात आणि मजा पण करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देतो.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देणार मॅडम, दोन वाढवा तुमच्या वाढवा, मला वाढवा. आमच्या कोण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो, वाढवतोय
विरोधकांवर जोरदार हल्ला करणाऱ्या शिंदे सेनेच्या Jyoti Waghmare सोलापुरात पूर परिस्थितीत अडकलेल्या लोकांच्या मदतीसाठी गेल्या होत्या. शिवसेनेकडून मदतीचे किट घेऊन Waghmare दक्षिण सोलापुरातल्या पाकणी गावात पोहोचल्या. सोबत कार्यकर्त्यांचा लवाजमा होता. याच दरम्यान काही गावकऱ्यांनी त्यांच्याकडे जेवण खाण्याविषयी तक्रार केली आणि Waghmare मॅडमनी थेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन फिरवला.
तांदूळ देतो आणि गहू देतो आणि बाकी एन जी ओला सांगतो हे करतो.
सर. ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या Shiv sena पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐकून ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी आलोय साहेब.
तर तुम्ही दोनशे किट तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात.
जिल्हाधिकाऱ्यांनी आधी फोन कट केला, मात्र वाघमारेंनी पुन्हा पुन्हा फोन केल्यानं चिडलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी वाघमारेंना चांगलंच झापलं. प्रशासनानं लोकांचे जीव वाचवले, आता तुम्ही मदत करा असं म्हणत राजकारण करू नका असा टोलाही जिल्हाधिकाऱ्यांनी लगावला.
तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आणि ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही दोनशे किट तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात.
Social media त ही क्लिप वाऱ्यासारखी पसरली. पूरग्रस्त भागात जाऊन चमकोगिरी करू नका अशी टीका वाघमारेंवर व्हायला लागली. तेव्हा Jyoti waghmareंनी आपली बाजू मांडली.
साहेब, लोकांना जेवण मिळत नाहीये, मदत वाढवा म्हणून मी विनंती करणं ही माझी चूक आहे का? शेवटपर्यंत माझ्या तोंडामधून साहेब आणि विनंती असे नम्रपणाचे शब्द तर बाहेर पडत असताना तुम्ही काय करताय, तुम्ही किती किट आणले, मग तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत करा का, असं जिल्हाधिकारी म्हणत असताना मग राजकारण मी करते का दुसरं कोण करतंय याचं उत्तर Maharashtra च्या जनतेनं शोधावं.
उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी घटनास्थळावरून अधिकाऱ्यांना फोन लावून जाब विचारल्याचं आपण पाहिलं. पण आता हीच स्टाईल प्रत्येकजण करण्याचा प्रयत्न करतोय. ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री Jaykumar gore यांनी अशाच नेते मंडळींचे कान टोचले. पूरपरिस्थितीशी झुंज देताना प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. त्यात कॅमेरा ऑन करून अधिकाऱ्यांना धारेवर धरणं ही बाब अत्यंत चुकीची आहे. शेवटी महत्त्वाचं एकच, पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या प्रत्येकाचे प्रश्न सुटायला हवेत, त्यावर चर्चा व्हायला हवी. अशा प्रकारची चमकोगिरी नको. आफताब शेख, Abp Majha, Solapur.